दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रोहा तालुक्यातील तांबडी बुद्रुक ग्रुप ग्रामपंचायतीने उंबरवाडी येथील फार्म हाऊसवर काम करणाऱ्या मध्य प्रदेशातील व्यक्तीला ओरिजिनल सही शिक्क्यासह रहिवासी दाखला दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ग्रामसभा न घेता, उपसरपंच व सदस्यांना विश्वासात न घेता हा दाखला देण्यात आल्याचा गंभीर आरोप अर्जदार देवानंद चव्हाण यांनी केलाय. या बेकायदेशीर दाखल्याच्या आधारे संबंधित व्यक्तीने आधार कार्ड तयार केले असून रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र आणि गावठाणात घरकुल योजनेचा लाभ घेण्याची शक्यता व्यक्त होत आहे. यामुळे स्थानिकांना भविष्यात नाहक त्रास होण्याची भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली. अर्जदारांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेल्या तक्रारीत दाखला रद्द करणे, आधार कार्डसह सर्व कागदपत्रे रद्द करणे आणि सरपंच, ग्रामसेवकांवर फौजदारी गुन्हे दाखल करून बडतर्फीची मागणी केली आहे.
ग्रुप ग्रामपंचायत तांबडीमधील एका परप्रांतीय व्यक्तीला रहिवासी करून घेतलेला आहे सरपंच यांनी. प्रथम ही बाब आमच्या लक्षात आली असता आमचे मित्र देवानंद आत्माराम चव्हाण यांनी लेखी तक्रार BDO मॅडमकडे पंचायत समितीमध्ये दाखल केली. अद्याप कोणतीही कारवाई यांच्यावर झालेली नाही. या सरपंचावर लवकरात लवकर योग्य ती कारवाई व्हायला पाहिजे असं आम्हाला समस्त तांबडी ग्रामपंचायतमधील सर्व 13 गावांकडून मागणी आहे की लवकरात लवकर सरपंचावर कडक कारवाई व्हायला पाहिजे. प्रथम मुद्दा असा लक्षात येतो की आमच्या सरपंच हा आणि ग्रामसेवक हे दोघं मनमानी कारभार ग्रामपंचायत तांबडीमध्ये चालवत आहेत. आता ही गोष्ट श्री देवानंद आत्माराम चव्हाण यांनी उघडकीस आणली, त्यामुळे थोडाफार वरच्या पट्ट्यामध्ये परप्रांतीय आता थोड्या थोड्या प्रमाणात धस्तावले आहेत. जे तिथे कामाला येतात फार्म हाऊसमध्ये त्यांना रहिवासी करून घ्यायचा की नाही हे प्रथम मासिक सभेमध्ये सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि ग्रामसेवक यांच्या मासिक सभेमध्ये हा ठराव पास न करता काही चिरीमिरीसाठी सरपंचांनी परस्पर कोणतीही नोंद न करता ग्रामपंचायतमधून आवक जावक नंबर न देता आपला रहिवासी दाखला परस्पर दिलेला आहे. तर सदर ही घटना आम्हाला समजलीच. आम्ही देवानंद चव्हाण यांच्याकडे सुद्धा माहिती घेतली, त्यांनी आम्हाला पूर्णपणे सदर ही गोष्ट सांगितली, परंतु अद्याप BDO मॅडमनी काहीच कारवाई केली नाही. तरी लवकरात लवकर त्यांचा रहिवासी दाखला तसे आधार कार्ड त्यांनी इथले बनवलेलं आहे. आता तो काही दिवसांनी रेशन कार्ड सुद्धा बनवणार होता. त्यामुळे आता शेवटी महाराष्ट्र राज्यात निवडणूक आयोगाकडे आता वातावरण तापलेलं आहे, बाहेरच्या लोकांचे बोगस मतदार, तसेच आता ही सुरुवात <laughs> गाव पातळीवर सुद्धा होत आलेली आहे. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे, यांच्यावर कडक कारवाई लवकरात लवकर व्हायला पाहिजे, प्रशासनाकडे माझी मागणी आहे.
ग्रुप ग्रामपंचायत तांबडी बुद्रुकमध्ये सरपंचाने एका परप्रांतीय व्यक्तीला रहिवासी दाखला दिलेला आहे. त्याच्यावर त्याची सही शिक्का आहे आणि त्या गोष्टी मी बाहेर बाहेर आणल्यात, कारण उद्या बोगस मतदान वगैरे होऊ नये.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.